ठरलं तर मग या मालिकेच्या 29 मार्चच्या जबरदस्त भागामध्ये कल्पनानेच प्रियाला रंगेहात पकडले. जी प्रिया कारस करत अर्जुन सायलीच्या रूममध्ये आलेली आहे त्या प्रियाला रंगेहात पकडून इकडे कल्पनाने जबरदस्त तिचा पर्दाफाश केलेला आहे. प्रियाला चोरी करताना रंगेहात पकडल्यामुळे प्रियाला काही बोलता पण येत नाही. त्यातच प्रीती बुटीकचा जबरदस्त पुरावा हाताला लागल्यामुळे अर्जुन सायलीने धमाका करत आता प्रिया आणि साक्षी यांचे संबंध उघडकीला आणले. इकडे आता कल्पना आणि पूर्णाजी तिला समजवत असतात आणि प्रिया सांगत असते, पण संपलं सगळं, आज माझं माहेर माझ्यापासून तुटलेलं आहे, मला या सगळ्यामध्ये मी माझ्या घराला पोरकी झाले. यावरती पूर्णाजी म्हणते, हे बघ बाळा, तू काळजी करू नको, माहेर तुटण्याचं दुःख काय असतं ही गोष्ट माझ्यापेक्षा जास्त चांगलं कोण समजू शकतं, पण तू काळजी करू नकोस, आम्ही तुझ्या पाठीशी सदैव उभ्या आहोत. तोपर्यंत प्रिया विचार करत असते, काय घडलं असेल, ही सायली राहिली कुठे, हिला या सगळ्यामध्ये आता मी हिची वाट बघती आहे, हिला काय पुरावा सापडला असेल, असं म्हणत प्रिया विचार करत असते. तोपर्यंत प्रिया सांगते, पूर्णाजी मी माझ्या रूममध्ये जाऊन जरा आराम करते. पूर्णाजी म्हणते, नको गं बाळा, तू जर माझ्यासोबत थांबलीस ना इकडे तर मला खूप आनंद होईल, प्लीज बाळा तू माझ्यासोबत थांब ना. असं म्हटल्यावरती आता इकडे प्रियाचा नाईलाज होतो. पूर्णाजीला काही बोलता पण येत नसतं आणि पूर्णाजीला काही सांगून उपयोग पण नसतो. मग ती म्हणते, ठीक आहे पूर्णाजी. इकडे तोपर्यंत सायली अर्जुनच्या ऑफिसमध्ये आलेली असते आणि ती सांगत असते, अर्जुन सर तुम्ही मला सांगा ना, तिकडे जाऊन फार काही मोठा पुरावा आपल्या हाती लागलेला नाहीये. यावरती अर्जुन म्हणतो, नाही, तुम्ही जे म्हणताय ते सत्य आहे असं मला वाटत नाहीये, आपल्या हाती पुरावा लागलाय. मी तुम्हाला एक गोष्ट सांगू का, म्हणजे आपल्या हाती जो काही पुरावा लागलाय ना तो खूप महत्त्वाचा आहे. त्या मुलाने काय सांगितलं की विलास आणि प्रिया सोबत गेले, पण मधुभाऊंना प्रिया एकटी कशी काही दिसली नाही, त्याला फक्त विलास आणि साक्षी कसे काय दिसले. यावरती सायली सांगायला लागते, पण अर्जुन सर त्यावेळेला प्रियाने काय सांगितलं होतं की ती लपून बसली होती ना. यावरती आता अर्जुन म्हणतो, हे बघा, तिचं स्टेटमेंट पुन्हा ऐकलं तर तुम्हाला समजेल की ती खोटं बोलते. ती काय बोलली होती की या दोघांची भांडणं झाली आणि म्हणून मी लपून बसली. जर भांडणं झाल्यावरती ती लपून बसली होती तर ती मधुभाऊंना आधी कशी नाही दिसली? तिला आधीच समजलं होतं का की मधुभाऊ तिकडे येणार, भांडण करणार आणि या सगळ्यामध्ये मधुभाऊंनी भांडण केल्यावरती आपण लपायचंय म्हणून ती आधीच लपली? नाही नाही, काहीतरी गडबड आहे. म्हणजे हा सगळा प्री प्लॅन आहे. तुम्हाला कळतंय का, मधुभाऊ यायच्या आधीपासून हिचं लपणं किंवा मधुभाऊ इकडे तिला मधुभाऊ न दिसणं, नंतर मधुभाऊंच्या डोक्यात वार होणं, या सगळ्या गोष्टीनं एकदम प्री प्लॅन घडलेले आहेत. आपण तिचं जे स्टेटमेंट आहे ते ऐकूया. मग प्रियाचं रेकॉर्डेड स्टेटमेंट असतं ते आता अर्जुन ऐकायला लागतो. त्या रेकॉर्डेड स्टेटमेंटमध्ये प्रिया सांगत असते की ज्या वेळेला मी हे सगळं पाहिलं मी घाबरले आणि मी इथे लपून बसले. मी इथे लपून बसून मग या सगळ्यामध्ये आता मी इथून हे सगळं पाहत होते, असं म्हणत ती आता जे तिचं रेकॉर्डेड तिचं स्टेटमेंट आहे ते स्टेटमेंट अर्जुन ऐकल्यावरती तो म्हणतो, हे बघा कसं आहे, जेव्हा आपण खरं बोलत असतो ना त्यावेळेला प्रत्येक वेळेला खरं बोलताना आपल्याला विचार नाही करावा लागत, पण जेव्हा आपण खोटं बोलत असतो त्यावेळेला प्रत्येक वेळेला विचार करताना आपण खोटंच बोलत असतो, आपल्याला या सगळ्यामध्ये खरं काही आठवत नाही. मग त्या त्या वेळेला जे काही स्टेटमेंट होतं ते स्टेटमेंट आपण करत जातो. त्यामुळे प्रियाच्या बाबतीत सुद्धा आता हेच घडलेलं आहे. प्रियाला या सगळ्यामध्ये आपण जे काही खरं बोलतोय खोटं बोलतोय हे बिलकुल कळत नाहीये. ती या सगळ्यामध्ये सगळे खोटे स्टेटमेंट देत राहिलेली आहे आणि त्यामुळे आत्ता पुन्हा जर आपण तिला ह्या गोष्टी विचारत राहिलो तर या सगळ्यामध्ये पुन्हा एकदा ती खोटं बोलणार ही गोष्ट मात्र नक्की. आणि त्याच गोष्टीचा फायदा घेऊन आपण तिला पुन्हा एकदा या सगळ्यामध्ये आता विचारायचं आहे की ती खरं बोलत होती, खोटं बोलत होती आणि काय बोलत होती, तिचं पुन्हा स्टेटमेंट घेऊन तिला रंगेहात पकडायचं. असं म्हणत सायली आणि आता इकडे अर्जुन या दोघांचंही ठरतं. तोपर्यंत मग आता इकडे कल्पना सांगत असते, पूर्णाई आता ना पाडवा येतोय, पाडव्याला आपण आपल्या छोट्या नवीन सुनेसाठी काय घ्यायचं आहे नक्की? यावरती मग आता पूर्णाई सांगते, बघ ना म्हणजे काय घ्यायचं तू ठरव ना, डायमंडचा वगैरे नेकलेस घ्यायचा आहे का? ठीक आहे डायमंडचा नेकलेस घेऊया का? प्रिया खूपच खुश होते आणि घ्या घ्या डायमंडचा नेकलेस घ्या, कधी एकदा असं काहीतरी मिळतंय असं झाले. यावरती पूर्णाजी म्हणते, कल्पना तिला जर का डायमंडचा नेकलेस हवा आहे तर घे, पण कसं आहे पाडव्याला ना सोन्याचं महत्त्व जास्त असतं, त्यामुळे सोन्याचं काहीतरी घ्यायला पाहिजे. प्रिया म्हणते ठीक आहे डायमंड नाही तर नाही, सोन्याचं घ्या, पण काहीतरी घसघशीत घ्या हो चांगलं, नाहीतर या सगळ्यामध्ये आता छोटंसं काहीतरी घ्याल. यावरती पूर्णाजी तिलाच विचारते आणि तिला विचारून सांगते, काय गं तन्वी तू सांग ना की या सगळ्यामध्ये आता तुला काय आवडेल, तुला जे काही घ्यायला आवडेल ते आपण घेऊया. प्रिया म्हणते, पूर्णाजी मला तुला माहिती आहे की नाही, मला मुळातच सोन्याचं चांदीचं या गोष्टींचं काही अप्रूप नाही आहे, तुम्ही जे काही प्रेमाने आवडीने घ्याल ना ते मला आवडेल. असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये नाटकीपणा करत असते, पण खरं तर प्रियाला काहीतरी घसघशीत सोन्याची वस्तू हवी असते, पण तोंडाने कसं बोलायचं आपल्या, म्हणून ती गप्प बसलेली असते. हे सगळं चालू असताना यांचं आता पाडव्याच्या खरेदीचं चालू असताना प्रिया विचार करते, अगं म्हातारे मला इथून उठू दे, मी इथून उठले ना तरच अर्जुन सायलीचे नक्की काय चाललंय आणि त्यांच्या रूममध्ये काही पुरावे आहेत का हे मला सापडेल. असं म्हणत प्रिया तिकडून उठते आणि मी जरा आलेच हं असं फोनचं नाटक करते, फोनवरती स्वतःच्याच फेक कॉल करते आणि फेक कॉल उचलण्यासाठी तिकडे बाजूला येते. बाजूला आल्यावरती प्रिया आता मोबाईलवरती बोलायला लागते. तोपर्यंत कल्पना सांगायला लागते पूर्णाची, चला मी तुम्हाला पूर्णाई तुमच्या रूममध्ये घेऊन जाते. असं म्हणत कल्पना पूर्णाईला तिच्या रूममध्ये घेऊन जाते. तोपर्यंत प्रिया आता इकडे येते आणि ती विचार करते, मला अर्जुन सायलीच्या रूममध्ये काही पुरावे सापडत आहेत का बघूया. मग ती इकडे अर्जुन सायलीच्या रूममध्ये येते, पण त्याच वेळेला तिला अर्जुन सायलीने म्हणजे सायलीचं स्कार्फचं शॉपिंग दिसतं, त्याचं आता ते बिल दिसतं. त्या बिलवरती प्रीतीज बुटीक हे नाव ती वाचते खरं, पण या सगळ्यामध्ये आता ती ते फेकून देते, पटकन ते स्कार्फमध्ये बेल टाकते आणि आत टाकून देते. त्यानंतर प्रिया आता इकडे तिकडे पाहते आणि सगळीकडे शोधाशोध करताना तिला काही सापडतच नाही. पण त्याच वेळेला कोलाज जिथे असतं पेंटिंग ते उलटं करण्यासाठी ती जाते. तितक्यात तिथे कल्पना येते. कल्पना तिला थोडंसं रागावून म्हणते, काय गं तन्वी, म्हणजे तुला माहिती आहे ना की सायलीला या सगळ्यामध्ये आता तू इथे आलेली आवडत नाहीये, त्यांनी रूमला लॉक करण्यापर्यंत ते करतात, मग तू इथे का आलीस? यावरती प्रिया सांगते, कल्पना मामी अगं नाही नाही, म्हणजे मी मुद्दाम नाही इकडे आले, तुला माहिती आहे का अगं मी ज्या वेळेला इथे येत होते ना तेव्हा मला खिडकीच्या बाहेर आता कबुतरांची फडफड ऐकू आली. जेव्हा मला खिडकीच्या बाहेर कबूतर ऐकले म्हणून मी आले आणि विचार केला की या खिडकीच्या बाहेरची काही फडफड आहे ती थांबवावी, कबुतरांना बाजूला काढावं म्हणून मी आले होते. असं म्हटल्यावरती कल्पना म्हणते, जाऊ दे ना, त्यांच्या खिडकीच्या बाहेर कबूतर असले काही असले तू इतका विचार करू नकोस. यावरती प्रिया म्हणते, असं कसं मामी, आपल्या घराचा विचार आता आपण नाही करणार तर कोण करणार? असं म्हणत प्रिया या सगळ्यामध्ये नाटकीपणाचा आवडत असते. बरं, त्यावरती कल्पना म्हणते, तू एक काम कर, त्या दोघांना आवडत नाही ना तू इथे आलेलं तर आत्ताच्या आत्ता ताबडतोब बाहेर चल बरं. असं म्हणत ती आता प्रियाला बाहेर घेऊन येते. ज्या वेळेला ती प्रियाला बाहेर घेऊन येते, सायली पाहते आणि ही प्रिया आत्तावरती काय करत होती, ही आमच्या रूममध्ये तर गेली नव्हती ना, असा विचार सायलीच्या मनात येतो आणि मग ती वरती येते. वरती आल्यावरती ती अर्जुनला म्हणते, इकडे का आली होती प्रिया, आपल्या रूममध्ये आली असेल का? यावरती अर्जुन म्हणतो, नाही, मम्माच्या रूममध्ये तिचं काहीतरी काम असेल ना म्हणून ती आली असेल. यावरती सायली म्हणते, असं कसं म्हणताय तुम्ही, मम्मांच्या रूममध्ये काम होतं पण ती मला आपल्याच रूममध्ये आल्यासारखी वाटते. यावरती अर्जुन म्हणतो, नका तुम्ही इतका संशय घेत बसू, इतकं काही नाही घडलेलं आहे. असं म्हणत तो आता तिला समजवत असताना ती आता आपलं कबड खोलते. कबड खोलून झाल्यावरती ती म्हणते, अर्जुन सर माझा हे खरा होता संशय, तुम्ही कपाट आपलं उघडलं होतं का? अर्जुन म्हणतो, नाही नाही, मी का कपाट उघडेन? यावरती सायली सांगते, मग बघा या पिशवीमध्ये स्कार्फ आणि ही चिठ्ठी ही मी व्यवस्थितरित्या ठेवली होती, ही चिठ्ठी व्यवस्थित ठेवून मी इथे आतमध्ये ठेवलं होतं, पण तरीसुद्धा ही चिठ्ठी आणि हा स्कार्फ अस्ताव्यस्त कोंबलेला दिसतोय, म्हणजे इथे कोणी आलं होतं का, सांगा बरं तुम्ही मला. यावरती अर्जुन म्हणतो, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचंय? यावरती सायली म्हणते, मला असं वाटते की प्रिया आपल्याच रूममध्ये आली होती आणि आपल्याच रूममध्ये येऊन आता या सगळ्यामध्ये तिने आता काहीतरी नाटक केले. यावरती अति म्हणते की मग प्रीतीज बुटीकचं तिला हे समजलं असेल का, म्हणजे आपण प्रीतीज बुटीकमध्ये पुरावा शोधायला गेलो होतो हे सत्य समजलं असेल, काय असेल सत्य नक्की, काय असेल सत्य नक्की, असं म्हणत ती विचार करत असते. तोपर्यंत इकडे नागराज सांगत असतो, महिपत शेठ बाकी सगळं रागवण्यापेक्षा स्वतःच्या मुलीसाठी पवारपेक्षा चांगला वकील मिळतोय का हे पहिले बघा, स्वतःच्या मुलीला चांगला वकील भेटला तर तुम्हाला बरं होईल, असं म्हणत तो आता महिपतला वकिलासाठी सल्ला देतो. महिपत म्हणतो, ठीक आहे, पवारापेक्षा 100 पटीने चांगले वकील माझ्या माहितीत आहेत, ताबडतोब मी पवारपेक्षा चांगला वकील शोधून काढतो, असं म्हणत महिपत ताबडतोब आता पवारपेक्षा चांगला वकील शोधण्यासाठी तो आता एक एक वकिलाला कॉल करायला लागतो. नागराज म्हणतो, लवकरात लवकर कॉल करा. मग आपल्या ओळखीमधल्या प्रत्येक वकिलाला कॉल करता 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 जवळजवळ 10 एक वकिलांना कॉल होतो, पण प्रत्येक जण त्याला नकार देतो. कोणती केस, तुमची केस म्हणजे ती जमिनीची केस का, ती आम्ही जिंकून देऊ, असं एक वकील म्हणतात. महिपत म्हणतो, नाही नाही, ती माझ्या मुलीची केस. यावर ते म्हणतात, अर्जुन सुभेदार? नाही नाही, अर्जुन सुभेदार यांच्या विरोधात आम्ही नाही उभं राहू शकत. महिपत म्हणतो, भित्रे आत तुम्ही, ठेवा फोन. दुसऱ्याला फोन केल्यावरती अर्जुन सुभेदार? नाही नाही, अर्जुन सुभेदारच्या विरुद्धची केस नाही घेऊ शकत, ही केस 100% तुम्ही हरणार आहात, असं म्हणत एक एक जण प्रत्येक जण नकार देतो. नागराज म्हणतो, बघितलंस, म्हणजे काही फायदा होणार नाहीये, अर्जुन सुभेदारच्या विरोधात लढण्यासाठी कुणीही तयार नाहीये. महिपत म्हणतो, नाही, मी या सगळ्यामध्ये अर्जुन सुभेदारच्या विरोधात ही केस लढणार म्हणजे लढणार आणि काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये मी यांना आता चॅलेंज करणार, असं म्हणत तो आता म्हणतो, माझ्या माहितीत आहेत अजून एक वकील, मी करीन त्यांना आणि सोडवेन. पण तोपर्यंत तो विचार करतो की मला साक्षीसोबत बोलून घ्यायला पाहिजे, म्हणून साक्षीला तो आता एक रिंग करून फोन कट करतो, जेणेकरून साक्षीला फोन आपल्याला करता येण्यासारखी सिच्युएशन आहे का किंवा काय आहे हे समजेल. तोपर्यंत साक्षी तिकडे एकटीच असते. मग याचा कॉल कट करून ती पुन्हा कॉल करते आणि त्यावरती ती म्हणते, काय झालं अण्णा, म्हणजे काहीतरी माझ्याबद्दल सुगावा लागलाय का तुम्हाला? तुम्ही सांगा ना, पवार वकील काही बोललेत का? यावर महिपत म्हणतो, ए पोरी, त्या पवाराचे नाटकं सोडून दे आणि तू इतकी चिंता करू नको, तुला माझ्यावरती विश्वास नाही आहे का? यावरती साक्षी सांगते, नाही अण्णा, मला आता तुमच्यावरती पण विश्वास नाही राहिला आहे. मला इथे ना एक दिवस राहायचं नव्हतं, मला एक दिवस काय, मला 3 तास पण राहायचं नव्हतं. 3 महिन्याची सजा इथे काय असते मला माहिती आहे ना, तुम्ही नाही इमॅजिन करू शकत. यावरती महिपत म्हणतो, तू कुणाला बोलतेस? मला, मी सुद्धा जेलमध्ये राहिलो आहे, मला माहिती आहे जेलचं काय असतं. यावरती आता इकडे साक्षी म्हणते, हे बघा अण्णा, तुमचं राहणं वेगळं आहे, तुम्हाला असेल ह्याची सवय, मला खरंच सवय नाही आहे, मला इथून बाहेर काढा. ह्या इथल्या बायका ना कैदाशिणी आहेत, कैदाशिणी, मला या सगळ्यामध्ये इतक्या त्या त्रास देतात ना आणि मला त्रास देऊन त्या इतक्या पिडतात ना की काय सांगू तुम्हाला, मी तुम्हाला सांगू शकत नाही की या सगळ्यामध्ये मला किती त्रास होतोय ते. तुम्ही काहीही करा, मला इथून बाहेर काढा. पवार वकिलांचं काय झालं? यावर महिपत म्हणतो, अगं तो पवार मूर्ख निघाला, बघितलंच ना कोर्टामध्ये काय केस लढलाय, काय हे केलंय ते आपल्याला कळत पण नाही आहे की त्याचं काय चाललंय ते. त्यावरती साक्षी म्हणते, अण्णा तुम्ही काहीही करा, मला सोडवा. अण्णा म्हणतात, पोरी विश्वास ठेव. यावरती साक्षी सांगायला लागते, नाही, मी म्हटलं ना की माझा तुमच्यावरती काडी मात्र विश्वास नाही आहे. अण्णा म्हणतात, असं नको गं बोलू. यावरती साक्षी सांगते, अण्णा मला सोडवा, नाहीतर न खरंच माझ्या जीवाचं काहीतरी बरं वाईट होईल, मला या सगळ्यामध्ये कंटाळा आलाय, मी इकडे नाही थांबू शकत, असं म्हणत ती आता खूपच अस्वस्थ झालेली असते आणि तिला या सगळ्यामध्ये इथे राहायचंच नसतं. हे सगळं चालू असताना महिपत म्हणतो, नागराज शेठ, माझी पोरगी या सगळ्यामध्ये तिकडे कंटाळले, काहीही झालं तरीसुद्धा माझ्या पोरीला लवकरात लवकर बाहेर काढण्यासाठी आपल्याला काहीतरी करायलाच पाहिजे.
यावरती मग आता नागराज म्हणतो, हे बघा महिपत शेठ, कोणीतरी वकील बघा, बाकी आपल्याकडे काही हातात नाही आहे, वकील असल्याशिवाय आपण काही करू शकत नाही. महिपत म्हणतो, सगळ्या वकिलांनी जरी आता माझ्या पोरीला सोडवण्यासाठी नकार दिला तरी एक आहे माणूस, एक माणूस माझ्या माहितीत असा आहे ना, तो आपल्याला मदत करेल. मी आत्ताच्या आत्ता कॉल करतो. आणि ही प्रिया काय करते, या प्रियाला पहिला कॉल केला पाहिजे. ही या सगळ्यामध्ये आता आपल्याला टांग देत राहिलेली आहे. ही तिकडे काय सुभेदारांच्या घरी काम करते का नाही करते, असं म्हणत महिपत चिडलेला असतो. इकडे तोपर्यंत प्रतिमा रविराजांना सांगत असते, मला एक गोष्ट तुम्ही सांगाल का की तुम्ही माझ्यावरती असेच रागवणार आहात का? माझ्याकडून चूक झाली, पण पाडव्यानिमित्त तुम्ही मला माफ करून टाका, मी तुमची माफी मागते. यावरती आता सुमन सांगत असते, हो रविराज भाऊजी, म्हणजे तुम्ही वहिनींवरती इतकं नका ना चिडू, त्या या सगळ्यामध्ये इतक्या अस्वस्थ आहेत ना की तुम्ही त्यांना माफ करून टाका. यावरती रविराज काहीच बोलत नसतात आणि आता सांगायला लागते इकडे लगेचच प्रतिमा की खरंच मी चुकले, मला माहिती आहे मी चुकले, मी या सगळ्यामध्ये तुमच्या विरोधात जाऊन हे खूप मोठं हे केलेलं आहे, पण तरीसुद्धा तुम्ही मला पाडव्याच्या निमित्ताने माफ करा. सुमन सांगायला लागते, हो भाऊजी. त्यावरती प्रतिमा म्हणते, मला काय म्हणायचं आहे, आपण पाडव्याच्या निमित्ताने गुढीला लावण्यासाठी नवीन साडी घेतो ना, यावर्षीसुद्धा तुम्ही साडी आणणार आहात ना, असं म्हटल्यावरती आता इकडे रविराज विचार करतात, आत्ता प्रतिमाला काही आठवत नाही आहे, पण दरवर्षी ज्या वेळेला प्रतिमाला सगळं आठवायचं त्यावेळेला प्रतिमा दरवेळेला माझ्याकडे नवीन साडीचा हट्ट करायची. आत्ता जर तिने नॉर्मल सिच्युएशनमध्ये साडी मागितली असती तर मी हक्काने हक्काने तिला ही साडी नक्कीच दिली असती, पण जे काही घडलं आहे ना त्यानंतर मला नाही वाटत की मी प्रतिमाला असं नॉर्मलपणे ट्रीट करू शकतो किंवा नॉर्मलपणे तिला काही बोलू शकतो. त्यावरती मग आता इकडे सांगायला लागते सुमन, वहिनी जेवणाचा काय बेत? यावरती इकडे आता सांगायला लागते प्रतिमा, तू दरवर्षी काय करतेस? तर सुमन सांगते, दरवर्षी घरचा चक्का आणि पुरी आपल्याकडे आणि सुभेदारांकडे सेम बेत असतो. सुभेदारांचं नाव काढल्यावरती आता इकडे प्रतिमा तिच्याकडे रागाने बघते की आत्ता उगाचच का तू हा विषय काढला, असं म्हणत ती आता इकडे सुमनकडे खूप रागाने चिडून बघते. त्यावेळेला रविराज चिडतात, तुम्हाला या घरामध्ये तोच विषय काढायचा असेल, जेवणात पण त्यांचंच नाव घ्यायचं असेल तर माझ्यासमोर नाटक करणं बंद करा. जे तुम्हाला निर्णय घ्यायचे आहेत ते घ्या, मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा बिलकुल प्रयत्न करू नका, असं म्हणत चिडलेले रविराज खूपच रागवतात आणि ताडताड तिकडून निघून जातात. मग आता इकडे प्रतिमा सुमनला सांगायला लागते, सुमन तू कशाला हा विषय काढलास? इकडे तोपर्यंत प्रिया विचार करते, मी ह्यांच्या रूममध्ये गेले होते पण काय सापडलं ह्यांच्या रूममध्ये? मला मला ह्यांच्या रूममध्ये काही सापडतच नाही आहे. म्हणजे आता काय सापडलं तर सायलीच्या शॉपिंगचं आहे. पण एक मिनिट, सायलीने शॉपिंग का केली असेल? म्हणजे इतकी विचित्र सिच्युएशन असताना सायली शॉपिंग करेल? मुळातच तिला शॉपिंगचा वेड नाही आहे आणि शॉपिंगचा वेड नसल्यामुळे ती शॉपिंग करेल असं मला वाटत नाही आहे. आणि एक मिनिट, ती आता आठवायला लागते की जिथे शॉपिंग केली होती तो कार्ड ती आठवायला लागते. जेव्हा ते कार्ड ती आठवते, अरे बापरे, त्याच्यावरती प्रीतीज बुटीकचं नाव होतं. जर त्याच्यावरती प्रीतीज बुटीकचं नाव होतं तर म्हणजे आता मला साक्षीने पण सांगितलं होतं की त्या आश्रमात जेव्हा मी आले होते तेव्हा प्रीतीज बुटीकचं ते कार्ड तिकडे पडलं होतं. म्हणजे अर्जुन सायलीला तो पुरावा सापडला असेल का? तो पुरावा शोधायला गेले असतील का? प्रियाच्या मनामध्ये एक न शंभर शंका यायला लागतात आणि ती हादरते, नाही नाही, काहीतरी गडबड आहे. ते बुटीकचं कार्ड सापडणं म्हणजे हे लोक त्या प्रीतीज बुटीकमध्ये चौकशी करायला गेले असतील. अरे देवा, आता काय करू? तोपर्यंत महिपत प्रियाला कॉल करतो आणि काय गं, तू काय नवऱ्याशी गुलूगुलू बोलण्यामध्ये मला विसरलीस की काय? माझा कॉलसुद्धा उचलायला मागत नाही आहेस. मी तुला किती कॉल केले, असं म्हणत तो ओरडायला लागतो. पण त्याच वेळेला प्रिया आता सांगते, नाही नाही अण्णा सर, मला ना खूप महत्त्वाचा पुरावा सापडला आहे. यावर महिपत म्हणतो, पुरावा? कसला पुरावा? यावरती ती सांगते, खरं तर मीच तुम्हाला आत्ता फोन करणार होते. तुम्हाला माहिती आहे ना, साक्षीच्या बुटीकमध्ये जायची, प्रीतीज बुटीकमध्ये, आणि त्या बुटीकमधलं कार्ड आश्रमाच्या इथे पडलं होतं असं तिला संशय आहे. ज्या वेळेला ती पर्समधून आता इकडे गन काढत होती तेव्हा आश्रमाचं कार्ड पडल्याची तिला आता आश्रमामध्ये कार्ड पडल्याची तिला आता भीती वाटत आहे. आणि आज न मला सायलीच्या पर्समध्ये त्याच बुटीकचं कार्ड सापडलं. म्हणजे सायली आता इतक्या महागड्या गोष्टी वगैरे खरेदी करणाऱ्यातली नाही आहे, पण तरीसुद्धा तिच्या पर्समध्ये ते कार्ड सापडणं म्हणजे ते प्रीतीज बुटीकचा शोध घेत असतील का असंच मला वाटतंय. यावर महिपत म्हणतो, नसेल नसेल, तुझ्या डोक्यात काहीतरी भुसा भरला आहे, हा योगायोग असू शकतो. यावरती प्रिया म्हणते, योगायोग असेल तर ही गोष्ट चांगलीच आहे, पण योगायोग नसेल तर आपल्यासाठी खूप मोठा धोक्याचा संकेत आहे. महिपत म्हणतो, मग तू काय तिकडे करतेस? तू या सगळ्यामध्ये सगळ्याचा शोध घे. यावरती प्रिया म्हणते, तेच तर मी करते आहे ना, मी शोध तर घेते, पण मला असं वाटते ते जर का बुटीकमध्ये गेले तर त्यांना साक्षीच्या विरोधात खूप महत्त्वाची माहिती मिळेल आणि मग आपल्याला काहीच करता येणार नाही. असं म्हटल्यावरती नागराज म्हणतो, हे बघ, तू त्यांच्यावरती लक्ष ठेवून राहा. ज्यावेळेला तू त्यांच्यावरती लक्ष ठेवशील तेव्हाच खऱ्या अर्थाने आपल्याला कळेल की नक्की आता काय त्यांच्या मनात चाललंय ते. असं म्हटल्यावरती महिपत म्हणतो, या फालतू गोष्टी करण्यापेक्षा तू त्यांच्यावर लक्ष ठेवून कळव ना, नुसती अर्धवट माहिती काय देतेस की ते गेले असतील नसतील, कन्फर्म काय असेल ते तू आम्हाला सांग. असं म्हणत तो प्रियावरती जबरदस्ती ओरडतो आणि काहीही झालं तरी कन्फर्म माहिती सांग. प्रिया म्हणते, हो, जितकं मला कळता येईल तितकं मी करण्याचा प्रयत्न करते.
यावरती महिपत म्हणतो, हे बघ, जितकं करण्याचा प्रयत्न करतेस ते मला नको सांगूस, लवकरात लवकर या सगळ्यामध्ये जी काही माहिती असेल ती मला मिळालीच पाहिजे. आता इकडे प्रिया विचार करते, काय करू, अर्जुन सायली रूममध्ये येऊन देत नाही आहेत आणि रूममध्ये येऊन न देत असल्यामुळे मला काही कळतच नाही आहे. ती फोनवरती बोलत असताना अचानक अश्विन मागून येतो, तिच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि ती घाबरते. अश्विन म्हणतो, काय गं, तुझा नवरा इतका स्केरी आहे का की तुला भीती वाटते? यावरती ती म्हणते, नाही नाही, मी तुझाच विचार करत होते. अश्विन म्हणतो, चल खोटारडी, तू फोनवरती बोलत होतीस. प्रिया म्हणते, नाही रे, खरंच मी तुझा विचार करत होते. यावरती अश्विन म्हणतो, ठीक आहे, तू माझा विचार करत असलीस तर डोळे बंद कर, मी तुला एक सरप्राईज देतो. असं म्हणत त्याने साडी आणलेली असते, ती साडी प्रियाच्या अंगावर टाकतो आणि तिला म्हणतो, डोळे उघड. प्रिया म्हणते, साडी? आणि तिला आता साडी बिडी नको असते, डायमंड किंवा असं काहीतरी हवं असतं. पण त्यावरती ती आता रिॲक्शन तर खोटी द्यायलाच पाहिजे. मग ती म्हणते, अश्विन, तू माझ्यासाठी साडी आणलीस, thank you, thank you so much, ही साडी माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. अश्विन म्हणतो, आपला पहिला पाडवा आहे ना उद्या, त्यासाठी मी ही साडी तुला आणलेली आहे. असं म्हणत तो प्रियाला खुश करून टाकतो. प्रिया खुश होते आणि खरंच तुझ्यासारखा नवरा लाभला म्हणून माझं किती भाग्य, असं आता उगाचच काहीतरी बडबडायला लागते आणि अश्विन तिला जवळ घेतो. तोपर्यंत सायली आता सांगत असते, नाही, खूप मोठी गडबड आहे. प्रियाला बहुतेक समजलेलं आहे की या सगळ्यामध्ये आपल्या हातात काहीतरी पुरावा लागला आहे, म्हणजे प्रीतीज बुटीकचा पुरावा लागला आहे हे तिला समजलं आहे. आणि हे जाऊन तिने महिपतला सांगितलं तर, आपल्याकडच्या पुराव्याची शोध घेतला तर? अर्जुन म्हणतो, नका इतकी चिंता करू, सगळं काही ठीक होईल. आणि तुम्ही इतक्या हतबल कधीपासून झालात? माझी बायको आहे ना, म्हणजे सायली सुभेदार, ती खूप क्यूट आहे. ती नेहमी सांगते, चांगल्या वाईटातून चांगलं शोधायचं. म्हणजे प्रिया या घरात आली हे वाईट झालं आहे, आपण खोलीला कुलूप नाही लावू शकत, ती आपल्या खोलीत येते. पण आपण काय करायचं माहिती आहे का, जे पुरावे आहेत ना ते इथे रूममध्ये ठेवायचेच नाही, पुरावे अशा ठिकाणी ठेवायचे की तिला सापडणार नाहीत. पण ही वाईट गोष्ट झाली तरी चांगली गोष्ट काय माहिती आहे का, प्रिया जर का इथे नसती तर ती या सगळ्यामध्ये कुठेतरी बाहेर असती, तर ती काय करते आपल्याला समजलं असतं का? नाही ना. मग त्याच्यातून चांगल्यातून वाईट म्हणजे ती आपल्या नजरेसमोर आहे आणि तिची कारस्थानं आपण बघू शकतो. असं म्हणत इकडे आता अर्जुन या सगळ्यामध्ये सायलीला समजवत असतो. सायली म्हणते, हो का, म्हणजे माझा विद्यार्थी चांगलाच ट्रेन झाला आहे, मी माझ्या विद्यार्थ्याला चांगलंच ट्रेन केलं आहे. अर्जुन म्हणतो, तर काय, तुमचा विद्यार्थी अगदी परफेक्ट ट्रेन झाला आहे. दोघंजणं हसत असताना इकडे दुसऱ्या दिवशी पाडव्याला सायली उठते, रांगोळी काढते, प्रिया उठलेलीच नसते, सगळी तयारी सायली करते. आणि त्याच वेळेला इकडे आता कल्पना पाहते आणि तिची चिडचिड होते की प्रिया का नाही उठली, तन्वी उठून हे सगळं करायला पाहिजे होतं, पण सायली करते. दुसऱ्या दिवशी आता अर्जुन सांगायला लागतो, आपल्याला अशी कोणीतरी व्यक्ती शोधायला पाहिजे, प्रियाची मैत्रीण, जी आपल्याला साक्षीबद्दल सांगू शकेल. कोण प्रियाची मैत्रीण आहे? सायली म्हणते, प्रियाच्या मैत्रिणी कधी घरी नाही यायच्या, पण SK रोडवरती जो कॅफे आहे ना त्या कॅफेमध्ये भेटायच्या, आपण तिकडे गेलो तर आपल्याला माहिती मिळेल.
मग दोघंजणं कॅफेमध्ये जाण्यासाठी आता निघणार आणि SK रोडवरच्या कॅफेवरती काय माहिती मिळणार पाहणं रंजक ठरणार.